आपण पाहत आहात Press Media News.
मोहोळ वकील संघाचे उपाध्यक्ष Advocate इरफान पाटील यांना विरुद्ध पक्षाच्या आरोपीकडून जीवे मारण्याची धमकी. दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी मोहोळ वकील संघाचे उपाध्यक्ष Advocate इरफान पाटील यांना मोबाईलवर व्हॉट्सअप मेसेज करून विरोधी पक्षकाराकडून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली व अपशब्द लिहिलेला मजकूर पाठवण्यात आला होता. या अगोदरही महाराष्ट्रामध्ये अनेक वकिलांना पक्षकारकडून त्रास होत आला आहे. त्यामुळे वकिलांची सुरक्षितता धोक्यात आली आहे. त्यामुळे Advocate प्रोटेक्शन ॲक्ट लवकरात लवकर लागू करावा या मागणीकरता सोलापूर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद सर यांना व Chairman Bar Council of Maharashtra and गोवाकरिता माननीय मिलिंदजी थोबडे साहेब यांना मोहोळ वकील संघाचे मार्फत निवेदन देण्याबाबत मोहोळ वकील संघात मीटिंग घेण्यात आली. त्यावेळी मोहोळ वकील संघातील बहुसंख्य वकील हजर होते. त्याप्रमाणे वकील संघातर्फे माननीय सोलापूर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद सर यांना व Chairman Bar Council of Maharashtra and गोवाकरिता माननीय मिलिंदजी थोबडे साहेब यांना निवेदन देण्यात आले. त्यावेळी उपस्थित मोहोळ वकील संघाचे अध्यक्ष Advocate कृष्णात चौधरी तांबोळे, उपाध्यक्ष Advocate इरफान पाटील, सचिव Advocate श्रीदेवी काटे मॅडम, खजिनदार Advocate यलप्पा वाघमोडे, ग्रंथपाल Advocate रमेश पाटील, सोलापूर वकील संघाचे उपाध्यक्ष Advocate रियाज शेख, सोलापूर वकील संघाचे सदस्य Advocate राजेंद्र फताटे, Advocate असीम बांगी, तसेच मोहोळ वकील संघाचे सदस्य Advocate विशाल गावडे साहेब, Advocate Sonal Janrao madam, Advocate Sirsat दादा, Advocate Saudagar Gudav, Advocate Prathamesh Adlinge, Advocate Premnath Sonawane, Advocate Vinita Gahlot madam, Advocate Imran Patil, Advocate Dnyaneshwar Edge वकील, Advocate प्रमोद जानराव वकील, Advocate वाघमारे वकील साहेब, Advocate Manoj Kumar Bhalerao, Advocate Tukaram Aglave, Advocate Kapure वकील, कृष्णात चौधरी, इरफान पाटील, किरण सराटे, रमेश पाटील, कैलास खडके, श्रीदेवी काटे मॅडम, पांडुरंग माने आदी वकील उपस्थित होते.
मी Advocate इरफान रियाज पाटील, उपाध्यक्ष, मोहोळ विधिज्ञ मंडळ. दिनांक पंधरा पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी माझ्या मोबाईलवर मोबाईलवर व्हॉट्सअपवर एक मेसेज आला. त्यामध्ये विरोधी पक्षकार असलेले प्र वादी तबस्सुम सय्यद यांनी त्यांच्या मोबाईलवरून मेसेज पाठवून, जर का तुम्ही ही केस नाही जर सोडली तर आम्ही तुमचं मर्डर करू, अशी धमकी दिली. सदरची धमकी आल्यानंतर आम्ही सर्व वकील मंडळी मिळून पोलीस स्टेशनला जाऊन अ, त्याबाबत त्या घटनेबाबत फिर्याद दाखल केली. तसेच काल दिनांक सतरा सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी मेहरबान जिल्हाधिकारी सो कुमार आशीर्वाद साहेब यांना देखील निवेदन दिलं आणि Bar Council of Maharashtra and Goa यांच्याकरिता मिलिंदजी थोबडे साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. माझं एक एक असं म्हणणं आहे की जर का वकील लोकच कोर्टात सुरक्षित नसतील तर त्या पक्षकाराला काय न्याय देऊ शकतात? त्यामुळं लवकरात लवकर वकील प्रोटेक्शन ऍक्ट लागू होणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही वेगवेगळे आंदोलन केले. परवाच प- पंढरपूरमध्ये पाटील वकिलांना मारहाण झाली, त्याबाबत पण वकिलांचं आंदोलन झालं. आम्हाला त्यानंतर दोन दिवसात कृती करू असं शासनाकडून आश्वासन देण्यात आलं, ते उपोषण सोडण्यात आलं. परंतु अद्यापही शासनाकडून काही एक उपाययोजना करण्यात येत नाहीत. वरचेवर वकिलावरचे हल्ले वाढत आहेत. वकील हा घटनेचा ते तिसरा स्तंभ गणला जातो. जर वकीलच सुरक्षित नसेल तर न्यायव्यवस्था कशी सुरक्षित असेल? फेअर जस्टिस जर व्हायचं असेल तर वकील प्रोटेक्शन ऍक्ट लागू होणं गरजेचं आहे. तुमच्या माध्यमातून मी एवढंच सरकारला सांगू इच्छितो, लवकरात लवकर वकील प्रोटेक्शन ऍक्ट लागू करावा व वकिलांचा अंत पाहू नये एवढीच विनंती करतो.
त्या आरोपीचा आणि तुमचं का म्हणजे काय रिलेशन काय आहे किंवा म्हणजे केसच्या बाबतीत आहे का काय?
हा, त्या केसमध्ये मी प्रतिवादीतर्फे आहे आणि ज्या ज्यांनी मला जो आरोपीने धमकी दिली तो त्या वादीचा पती आहे, पती आणि सासरे आहे.
अ, मी मोहोळ वकील संघाचा अध्यक्ष अ, कृष्णात चौधरी, अ, आणि मोहोळ वकील संघाचे उपाध्यक्ष इरफान पटेल साहेब या- यांच्या यांच्या अ, दिवाणी दाव्यातील विरोधी पक्षकार यांनी त्यांना मोबाईलवर जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. आता सदरची घटना ही अत्यंत निंदनीय आहे. या घटनेबाबत आम्ही अ, मोहोळ पोलीस स्टेशनला रितसर फिर्याद दिलेली आहे आणि त्याचं अ, कामही चालू आहे. परंतु महाराष्ट्रात बघितलं तर वारंवार वकिलावर हल्ले होणे, अ, त्यांना धमकी देणे इत्यादी प्रकार अ, घडत आहेत आणि त्यासाठी महाराष्ट्रातले सर्व वकील बांधवांनी अ, वकील प्रोटेक्शन ऍक्ट लागू करावा यासारखी मा- मागणी आम्ही करत आहोत. परंतु शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. राजस्थानमध्ये अ, वकील प्रोटेक्शन ऍक्ट लागू झालेला आहे, कर्नाटकमध्ये अ, लागू झालेला आहे, तर अ, महाराष्ट्रामध्येही तशा प्रकारचा ऍक्ट लागू होणं गरजेचं आहे. त्यामुळं वकील लोकांना त्यांच्या अ, अ, वकिली व्यवसाय चालवताना अगदी अ, भयमुक्त वातावरणात अ, वकिली करता येणार आहे. जर असं न्यायालयातच वकिलावर हल्ले होत असतील तर सर्वसामान्य जनतेचं काय? याही गोष्टीचा विचार करून शासनानं लवकरात लवकर वकील प्रोटेक्शन ऍक्ट लागू करणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच आम्ही अ, काल जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आमच्या ज्या निवेदनाची दखल घेऊन ते सदरचे निवेदन शासनाकडे लवकरात लवकर पाठवण्याचा अ, आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तसंच आम्ही बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र यांचे अ, माजी चेअरमन मिलिंद थोबडे साहेब व चालू सदस्य यांनाही आम्ही ते निवेदन दिलेलं आहे आणि तेही अ, त्या बाबतीत पाठपुरावा करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तर आमची एकच मागणी आहे की वकील प्रोटेक्शन ऍक्ट लवकरात लवकर लागू व्हावा.
मोहोळ विधिज्ञ मंडळाचे उपाध्यक्ष इरफान पाटील साहेब यांच्यावरती यांना धमकी दिली धमकी दिली विरोधी पक्षकारांनी त्यांना धमकी देऊन त्याच्यावर हल्ला करण्याची व जीवे मारण्याची धमकी दिली आहे. त्या अशा स्वरूपाचे गुन्हे पण परवाच पंढरपूर या ठिकाणी सुद्धा डी एस पाटील नावाच्या वकिलावरती जीवघेणा हल्ला झाला. महाराष्ट्रामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारचे हल्ले होत असताना की बाबा आज खऱ्या अर्थानं वकिलांना संरक्षणाची गरज आहे आणि या सरकारच्या विचाराधीन असलेला वकील संरक्षण कायदा जो आहे तो लवकरात लवकर मंजूर करणं किती गरजेचं आहे, किती काळाची गरज आहे. खरं तर त्या गोष्टीचा सरकारने लवकरात लवकर विचार करावा आणि वकील संरक्षण कायदा मंजूर करावा असं आम्ही विनंती करतो.
मी ॲडव्होकेट किरण ज्ञानदेव सराटे. आता हा जो विषय सध्या चालू आहे तो अत्यंत गंभीर स्वरूपाचा आहे. जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राभर वकिलांवर हल्ल्यांचं प्रमाण वाढत आहे. नुसती धमकी देणं, हल्ला करणं, तर अनेक वकिलांचे वकिलांच्या जीवावर बेतले पण हल्ले होत आहेत. तर याची कुठेतरी शासनानं दखल घेणं अत्यंत गरजेचं आहे. जर Advocate प्रोटेक्शन ॲक्ट इतर राज्यांमध्ये लागू होत असेल तर तो महाराष्ट्रात का लागू होत नाही, याचाही सरकारने विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आम्ही सर्व पदाधिकारी यांनी बार कौन्सिलचे अध्यक्ष माननीय आदरणीय आमचे मिलिंदजी थोबडे साहेब यांनाही निवेदन दिलेलं आहे. तर सर्वांनी याची दखल घेऊन लवकरात लवकर हा ॲक्ट लागू व्हावा अशी मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो.
मी ॲडव्होकेट कैलास खडके. आज जे आमचे सहकारी, म्हणजे आमच्या मोहोळ विधिज्ञ संघाचे उपाध्यक्ष इरफान पाटील यांना जे अर्वाच्य भाषेत शिवेगाळ करून त्यांना विरोधच्या पक्षकाराचं का काम घेतलं आणि तो का प्रामा प्रामाणिकपणे काम करतो म्हणजे धमकी दिली, ही जी मेन गोष्ट आहे ती लोकशाहीला अत्यंत निंदनीय आहे. कारण अशा प्रकारचे समाजात आत्ता एकच असं ठिकाण आहे की जिथं लोकांना न्याय मिळतो ते म्हणजे कोर्ट. आणि जर अशा प्रकारची गुन्हेगारी वृत्ती कोर्टापर्यंत यायला लागली, कोर्टापर्यंत येऊन वकिलांसारख्या ऑफिसर ऑफ the court ह्या इक्वल इक्वल यांची डिग्निटी असताना अशा व्यक्तीला जर एखादी व्यक्ती दमदाटी करत असेल, जर त्याला त्याच्या बाजूने काम करण्यासाठी सक्ती करत असेल, तर देशात आपल्या राज्यात लोकशाही राहिली का नाही याची शंका निश्चित उपस्थित होणार आहे. त्यामुळं माझं स्पष्टपणे फडणवीस सरकारला, शिंदे सरकारना विनंती आहे, या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की इतर राज्यामध्ये जसा Advocate प्रोटेक्शन ॲक्ट आहे तसा आपल्या देखील राज्यात का लागू होत नाही? जर अशा स्वरूपाचा प्रोटेक्ट Advocate प्रोटेक्शन ॲक्ट लागू केला तर वकिलांना एक प्रकारचे संरक्षण मिळेल आणि निडरपणे वकिलांना त्यांची बाजू मेहरबान कोर्टासमोर मांडता येईल. त्यामुळं माझं आपल्या सरकारला अशी विनंती आहे किंवा ह्या चालूच्या गव्हर्नमेंटला अशी विनंती आहे की बहुमतात एवढं मोठं सरकार असताना हा कायदा पास करायला त्यांना कुठलीही अडचण नाही. त्यांनी हा लवकरात लवकर कायदा पास करावा. कारण बघतो आपण महाराष्ट्रात रोज एका वकिलाला मारतात, वकिलांचे खून देखील झालेले आहेत, त्यांच्यासारखे तीनशे सात सारखे गुन्हे म्हणजे खुनाचा प्रयत्न असे देखील गुन्हे झालेले आहेत. हे सुद्धा कमी नाही. जर तुम्ही त्या बघितलं त्या मेसेजमध्ये तर तुला जिवंत होत नाही, खलास करतो अशी धमकी दिली. आणि जर असे प्रकार होत असतील तर ह्याच्यापेक्षा वाईट ह्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निश्चित निर्माण झालेला आहे. त्यामुळं आतापर्यंत ह्या सरकारच्या कानावर गोष्टी गेलेल्या आहेत. त्या सरकारने त्वरित त्याचं जे काय ग्रीव्हन्स आहे त्याचं त्याचा द दखल घेऊन त्याचा लवकरात लवकर निर्माण निराकरण करावं आणि Advocate प्रोटेक्शन ॲक्ट लागू करावा अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साठी अं, अशा प्रकारे अं, सर्व सर्व सामान्य जनतेसाठी जे वकील लढतात त्यांच्यासाठी जर त्यांना Advocate प्रोटेक्शन ऍक्ट लागू नाही झाला आणि अशा प्रकारचे अ, जर घटना घडत असतील, ही खूप निंदनीय गोष्ट आहे. अ, प्रत्येक बारने, अ, माझं मत असं आहे की प्रत्येक बारने असे स- ठराव करून अ, मागणी करावी की Advocate प्रोटेक्शन ऍक्ट लागू करावं आणि.